नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर माझी लाडकी बहीण या योजनेचा पहिला टप्पा जो आहे हा पंधरा ते वीस ऑगस्ट दरम्यान तुम्हाला पाठवला जाणार आहे. म्हणजे रक्षाबंधनच्या वेळेस तुम्हाला हा पहिला टप्पा दिला जाणार आहे आणि यासाठी तयारी पण सुरू आहे. असे असून सुद्धा या योजनेबाबत बऱ्याचशा अडचणी येत आहे आणि महायुतीने ही जी योजना सुरू केलेली आहे तर यामध्ये यांच्यामध्ये वाद पण सुरू झालेले आहे. तर असे जर सुरू राहिलं तर ही योजना काही दिवसांनी स्थगित पण केल्या जाऊ शकते. तर बघा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर तर बघा मित्रांनो, एक कोटी महिलांनी भरलेले अर्ज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत एक कोटी तेरा लाख एक्क्याण्णव हजार अधिक अर्ज आलेले आहे. तर मित्रांनो आतापर्यंत एक कोटी तेरा लाख प्लस अर्ज या ठिकाणी आलेले आहे. तर यामध्ये लाडकी बहीणला दादाच्या खात्यांचा आक्षेप, योजनेवर चिंता केली व्यक्त, राज्यावरील आठ लाख कोटी रुपयाच्या कर्जाकडे वेधले होते लक्ष. तर जवळपास महाराष्ट्रावर आठ लाख कोटी एवढं कर्ज असतानाही ही योजना राबवल्या जात आहे. यामुळे दादाच्या खात्यांनी या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे. तर बघा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर बघा, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर नवा वाद सुरू झाला आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात ही योजना जाहीर केली असली तरी अर्थ खात्यानेच त्यावर आक्षेप घेतला होता. ही बाब आता समोर आली आहे. राज्यभर या योजनेसाठी महिला अर्ज भरत असताना आता महायुतीमध्ये यावरून वादाची ठिणगी पडली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पाच महत्त्वाचे मुद्दे आहे. नंबर एक, योजनेच्या सुलभ अंमलबजावणीसाठी गठीत केलेल्या अशासकीय सदस्यांच्या तालुका आणि वार्डस्तरीय समितीऐवजी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीकडे अधिकार देण्यात आले आहेत. म्हणजे विधानसभा जे क्षेत्र आहे त्यांच्या समितीकडे हे अधिकार देण्यात आलेले आहे. तालुका आणि वार्डस्तरीय समिती प्राप्त अर्जाची छाननी करून ती जिल्हाधिकाऱ्यांना सादर करेल. त्यानंतर ती यादी विधानसभा मतदारसंघानिहाय समितीकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. म्हणजे आता मित्रांनो हा खूप मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अगोदर तालुका आणि वार्डस्तरीय समिती तुमचे अर्ज छाननी करेल आणि नंतर ते जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करेल. त्यानंतर यादी विधानसभा मतदारसंघनिहाय समितीकडे मंजुरीसाठी पाठवल्या जाणार आहे. नंबर दोन बघा, या समितीत असलेल्या दोन अशासकीय सदस्य आणि अध्यक्ष निवडीचे अधिकार पालकमंत्र्यांना देण्यात आले आहेत, तर शासकीय सदस्य नियुक्तीचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. नंबर तीन, अशासकीय सदस्य या समितीचा अध्यक्ष असेल, त्यामुळे सत्ताधारी पक्षांना आपल्या सोयीच्या सदस्याला अध्यक्षपद देणे शक्य होणार आहे. नंबर चार, तिजोरीची चिंता कशाला, अडीच कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. या महिला ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्या नाहीत, आसपास असलेल्या दुकानातून, मंडईतून खरेदी करतात. त्यांच्या हातात पैसा आल्यास अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. पण महिलांवर अन्याय करायची सुप्त इच्छा असलेल्या तिजोरीची चिंता सतावू लागली आहे. तर या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला पण चालना मिळणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर नंबर पाच बघा, राज्यावर कर्जाचा बोजा आहे म्हणून योजना राबवायच्या नाहीत असे काही नाही. ही योजना गोरगरीब कष्टकरी महिलांसाठी आहे. जमा खर्च किती, कर्ज किती हे पाहणे वित्त विभागाचे काम आहे व त्यांनी केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने घेतलेला निर्णय योग्यच आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, हे जे काही मुद्दे या ठिकाणी सांगितलेले आहे, राज्यावर कर्जाचा बोजा असल्यामुळे ही योजना राबवायची नाही का, असा प्रश्न शिवसेनेचे खासदार यांनी केलेला आहे. आणि भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे की योजना जर राबवली, या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला चालना पण मिळू शकते.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. राज्यावर मोठ्या प्रमाणात कर्जाचा बोजा असताना ही योजना राबवणे गरजेचं होते का, असा प्रश्न उपमुख्यमंत्री अजित पवारच्या गटाने केलेली आहे. तर महायुतीमध्ये अशाच प्रकारचा वाद जर असेल तर यावर काय निर्णय येतो हे व्हिडिओवरच आपल्याला माहिती पडेल. त्या व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.